कालवं बघू शकता.
न्या, बघताव काय?
बघता काय? वाटा कसा आहे?
वाटत पण केवढ्याची पाहिजे? 100ची तीन देतात, चार करून देतात.
कसा वाटा? कसा वाटा?
100चे चार करून देतात, लावता त्याच्यावर.
100चे चार.
लावून देतात, लावून देतात. मी ताजी एक एक दोन दोन
100चे चार नाही, 100चे पाच दे.
हा, कोण होता त्याला?
हा.
100चे पाच.
बरोबर आहे.
लावता मी चांगलं.
अहो, ते बनवताना छोटे होतात एकदम. म्हसळ्याच्या फिश मार्केटला आलात ना, तर ह्या मावशीला, या लक्ष्मी मावशी आहे, या लक्ष्मी मावशीला भेटा आणि तुम्हाला इथे कालवं स्वस्त दरात ती इथे देईल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचा मनापासून स्वागत करतोय. तर आपल्या म्हसळा तालुक्यामध्ये तुम्हाला फिश मार्केटला यायचं असेल, ST स्टँडपासून एक 200 मीटर अंतरावर असणारा हा फिश मार्केट आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे फिश मिळणार आहे. तर आता आपण आलो इथे, बघूया काय काय मच्छी भेटते. हा म्हसळ्याचा ST stand आहे इथे आणि इथे पाहू शकता, इथे ग्रामीण रुग्णालय म्हसळा आहे. आणि आता आपल्याला आपला समोर जो रस्ता दिसतोय तो श्रीवर्धनकडून आलेला आहे. आणि आता ह्या बाजूला आपण पाहतोय, या बाजूला मार्केट आहे सर्व प्रकारचा आणि इकडे आपल्याला आता जायचं आहे फिश मार्केटला. समोर जो रस्ता पाहत आहे तो ST स्टँडकडून आलेला रस्ता आहे आणि नगरपंचायत म्हसळ्याची समोर आहे. आणि इकडे जाणारा जो मुंबई माणगाव मुंबई रस्ता आहे. आता इथून जी गल्ली सुरू झाली आहे ती मार्केट गल्ली आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या छोट्या वस्तूपासून ते मोठ्या वस्तूपर्यंत दोन्ही बाजूला दुकानं आहेत आणि ह्याच्याच पुढे मच्छी मार्केट आहे. तर आता आपण म्हसळ्यातला फिश मार्केट पाहणार आहोत. काही दुकानं जेवणाच्या सुट्टीनंतर बंद आहेत. इकडे भाजी पण भेटते आणि या बाजूला पाहू शकता, इथे तुम्हाला फिश मार्केट पाहायला मिळेल. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया, मच्छी मार्केटला जाऊया. सुरुवातीलाच मावशीच्या इथं कोलंबी आहे, ढोमा आहे. मावशी, ही मच्छी कसली आहे?
काटेरी आहे ती.
काटेरी. आणि ही पुढची?
ती गोड्या पाण्याची.
गोड्या पाण्याची. आणि ही कोलंबी. कसे वाटे आहेत मावशी?
100 रुपये वाटा आहे.
100 रुपये वाटो. कुठला कुठला वाटो 100 रुपये? सर्व?
100, सगळं 100 100च आहे.
हो. तर म्हसळा मार्केटमध्ये आहे ना, शिंगटी बाईने घेतल्यात, शिंगट्या पाहिजे त्याला. त्या शिंगटीचे मासे आहेत ना, ते पगोलीच्या आसला लावतात आणि मग त्याच्याने खेकडी पकडतात. मावशी, कितीला भेटले?
100 रुपये.
100 रुपये हा एक ताट भेटलेला आहे छोटा.
200 रुपये.
शिंगटी ना?
तिला पण असते, परत मला पण.
म्हसळ्याचा मच्छी मार्केट बघा. 250 रुपये, 250 रुपये हा का? आणि हा 100 रुपये. ही कुठली खाजनी कोलबी आहे का समुद्रातली आहे? समुद्राची आहे? धरणाची आहे. कालवा बघू शकता.
न्या बघता काय?
बघता काय? वाटा कसा आहे?
वाटत पण तेवढ्याच पाहिजे ना, 100चे तीन देतात, चार करून देतात.
कसा वाटा? कसा वाटा?
100चे चार करून देतात, लावतात त्याच्यावर.
100चे चार.
लावून देतात, लावून देतात. मी ताजी एक एक दोन दोन
100चे चार नाही, 100चे पाच दे.
हा, कोण बोलतात त्याला?
हा.
100चे पाच.
बरोबर आहे.
लावताय मी चांगलं
अहो, ते बनवताना छोटे होतात एकदम. भाई कालवा घेतोय.
मी तशी एक एक दोन दोन कालवा अशी लावलेली आहे.
गोटल्यांची जी कालवा असतात ती घेतोय.
कालवा बघा का आता तीन ह्यातले बघ किती जातात कालवा.
ते बनवताना बाहेर छोटी होतात ना पण.
पाणी पण नाही जास्त. भाऊ, पण ह्यांना कष्ट किती लागतात.
कष्ट लागतात, बरोबर मावशी.
मग
हे दोन वाटे झाले ना. ते 100चे पाच मावशी.
लावताय चांगलं तुम्हाला काय लावत नाही असं नाही. मम्मा.
100ला चार वाटे दिले मावशीने.
पाच घेतली तुम्हाला मग.
पाच the less? पाच the less?
तुम्हाला कोण काय मग खरं सांगते मी 100चे.
इथे खेकडी कशी खेकडी?
सर्वी नेता.
कसा एक हे कसे आहेत?
700 दिलं.
एक गमेल 700ला.
हो दिलं.
बिळातली आहेत का ती पगोलीची आहे?
ना बिलातलं.
बिळातली आहेत. एक ते दोऱ्या का बांधलेल्या आहेत? 700 रुपयाला एक गमेल.
700.
जास्त बोलते मावशी, छोटी आहे.
दिलं नाही ना.
हा.
भाऊ 700 सांगा, 800 900 रुपये पण नाही सांग. तुम्ही बोलायचं.
इकडे सुद्धा कालवा आहेत.
हिरवी बघा किती आहे.
आपण आता मावशीकडे आलोय, दुसऱ्या मावशीकडे.
आम्ही जे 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 रगडी समोर 100चा नाही.
मावशी, ही नदीची बोईट आहे? मग?
समुद्राची बोट आहे.
समुद्र
समुद्राची बोईटा.
हा.
एवढी छोटी?
तेवढी छोटी.
आणि ही कोलबी.
ही कोलबी तलावाची.
आणि हे कुठले मच्छी आहे?
हे काट्यार आहे.
काटेरा. आणि हा हलवा?
हलवा 500ला एक.
हलवा 500ला एक. कमी किती करशील?
450.
450 लास्ट?
लास्ट.
300ला देतेस काय?
नाही. ते बाहेर
400 रुपयाला हा हलवा देणार आहे मावशी. आणि छोटी मोठी मच्छी मावशीकडे आहे. मावशी, नाव काय आपला?
माझा चंद्रा रगडी.
चंद्रा मावशी आहे.
जीवनातली.
जीवनातली आहेत, आपल्या निगड आपल्या जेवणातलेच आहेत श्रीवर्धनचे आणि म्हसळा मार्केटला आलेले आहेत आणि इथे ते मच्छीचा व्यवसाय करतात.
आम्ही आम्ही 24 तास.
किती जण आहेत?
आम्ही तिघी.
तिघी जण आहेत तुम्ही. ओके. आणि सकाळी येता?
सकाळी 8 ते
इथे मार्केट आहे का मसळ्याला?
हा, मार्केट.
नाही नाही, म्हणजे कस्टमर असतात का? मच्छी संपते मच्छी?
हा, संपतो. भरपूर असतं कस्टमर.
मग श्रीवर्धनपेक्षा जास्त इथे मार्केटिंग आहे. ओके.
24 तास चालू आहे.
24 तास. तर आपण मसळ्याचा मार्केट बघू शकता मच्छीचा, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे मासे भेटतात, नदीतले, धरणाचे, त्याचप्रमाणे समुद्राचे सुद्धा मोठमोठे मासे इथे समुद्रातले भेटतात. मावशी, कुठले तुम्ही?
आम्ही श्रीवर्धन.
सर्व श्रीवर्धनच्याच?
नाही, भरतखोल.
भरतखोलच्या पण आहेत.
सर्व.
बापरे, कसा वाटा?
वाटा 100, 200.
हो काय?
50.
हा 200 रुपये. छान आहे. नाव काय मावशी?
कोलंबी.
तुमचं नाव काय?
माझा नीरा लक्ष्मण चौकले.
नीरा?
नीरा.
नीरा मावशी, नीरा मावशीच्या इथे आलो आता आपण आणि इथे मच्छी पाहू शकता. हा छोटा ताट आहे, हा 100 रुपये आणि मोठा ताट आहे ना, हा 200 रुपये. अशा प्रकारे इथे सर्व प्रकारचे मासे मिळतात. तुम्ही जर म्हसळ्यामध्ये आलात, कोणालाही विचारलं तरी त्या मार्केट, मेन मार्केटमध्ये तिथे सर्व हे फिश मार्केट आहे. तर मग तुम्हाला स्वस्त दरातले मासे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्हाला म्हसळा फिश मार्केटमध्ये जावं लागणार आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला मी प्रत्येक मावशीची व्हिडिओमध्ये ओळख करून दिलेली आहे. तर तुम्ही तिथे जाऊन स्वस्त दरातले खेकडी असतील, कोलंबी असेल, मासे असतील, ते स्वस्त दरातले मासे तुम्ही विकत घेऊ शकता. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड सर्कलला, तुमच्या नातेवाईकांना, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल त्याला ऑल करा, जेणेकरून ज्या ज्या मी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्या व्हिडिओची सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.